वलयांकितांच्या सहवासात. पद्मविभूषण उस्ताद झाकीर हुसेन. लेखक डॉक्टर नितीन दत्तात्रेय आरेकर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. पद्मविभूषण उस्ताद झाकीर हुसेन. मला आठवतं तेव्हापासून त्याला मी झाकीर काका असंच म्हणत आलो आहे, कारण तो माझ्या सगळ्यात धाकट्या काकाचा म्हणजे रवी काकाचा खास दोस्त. त्याला मी पहिल्यांदा पाहिला तो माझ्या वयाच्या तिसऱ्या वर्षी, एकोणीसशे एकोणसत्तर साली. संध्याकाळी डेक्कन क्वीननं रवी काका आणि अरुण काका मुळे त्याला घेऊन आमच्याकडं कर्जतला आले होते. आमचा ऐंशी वर्षाचा जुना वाडा होता. ते तिघं अचानक आले होते, पण आजीनं त्याला वाड्याच्या बाहेर उभं केलं. त्याच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकला, पायावर दूध पाणी घातलं आणि मग त्याला आत येऊ दिलं होतं. आमच्या बाजारपेठेच्या नाक्यावर कामतांचं वड्याचं दुकान होतं. रवी काकाला त्यानं सांगितलं, यार कर्जत का वडापाव खिलाव. रवी काकानं कामतांच्या हॉटेलातला वडापाव मागवला आणि त्यानं चवीनं वडापाव आणि सोबत तिखट मिरची खाल्ली. मला आठवतं त्याप्रमाणे झाकीर काका नंतर घरभर फिरला, मागं विहिरीवर गेला, विहिरीचं पाणी स्वतः शेंदून काढलं, त्यांना हातपाय धुतले. गोठ्यातल्या म्हशीचं ताजं दूध मधुकाकांनी काढलेलं त्यांच्यासमोर हातात ग्लास धरून उभा राहिला आणि थेट तसंच ते निरसं दूध प्यायला. त्यावेळी मला या साध्या गोष्टीचं महत्त्व कळलं नव्हतं, पण आज या लेखाच्या निमित्तानं आठवणींचा गोफ उलगडत असताना त्यावेळपर्यंत आंतरराष्ट्रीय कीर्ती मिळवलेल्या त्या माणसाचं साधेपण सर्वप्रथम लक्षात आलं. त्या संध्याकाळी झाकीर काका कोपऱ्यावरच्या मारुती काका मगर यांच्या दुकानात दाढी करायला गेला. तिथं त्याला कळलं की मारुती काका हे भजनी आहेत. तो लगेच त्यांना म्हणाला, रात को रवि के यहाँ आ जाना, हम लोग बजाने वाले हैं. त्या रात्री रवी काका, अरुण काका त्याला घेऊन जवळच असलेल्या प्रभा आत्याच्या घरी गेले. तिच्या घरच्या दिवाणखान्यात हे रात्रभर गाणं बजावणं करत बसले होते. नंतर कधीतरी आठवणी जागवताना रवी काका म्हणाला, त्या रात्री प्रभा आत्याच्या घरी गजानन बुवा पाटील, लीलाताई दिवाडकर, प्रभा आत्या, कल्पना आत्या कुलकर्णी, कल्पना आत्यांचं नुकतंच निधन झालं, असे सगळे गायले. हार्मोनियमवर शांताराम जाधव होते. मारुती काका टाळ घेऊन साथीला होते. त्या दिवशी गजानन बुवांची गायकी ऐकून झाकीर काका त्यांना म्हणाला होता, आप तो भजन के गोपीकृष्ण हो.
बाकी सगळी मंडळी हौशी होती, पण झाकीर काकाला तो कोणाबरोबर तबला वाजवतो यात फारसा रस नव्हता. तो तबल्याचा आनंद घेत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी डेक्कन एक्सप्रेसनं तो सवाई गंधर्व सोहळ्यात तबला सोलो सादर करायला गेला. तो त्याचा सवाई गंधर्व सोहळ्यामधला पहिला कार्यक्रम होता. त्यानंतर झाकीर काका कर्जतला रवी काकाच्या सांगण्यावरून एकोणीसशे एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर आणि नंतर बेडेकरांच्याकडं पाडव्याच्या निमित्तानं संगीत सोहळा असायचा, तेव्हा एकोणीसशे पंच्याहत्तर साली आला होता. त्या प्रत्येक वेळी त्याच्यातला साधेपणा मनात घर करून गेला. कोणताही झब्बा पायजामा घालायचा आणि तबला वाजवायचा. कपड्यांपेक्षा त्याचं संगीताकडं अधिक लक्ष असायचं आणि तो इतका देखणा आहे की त्याला काहीही शोभून दिसतं. झाकीर काकाची एक सवय आहे, तो तुमची ओळख झाल्यानंतर आणि नंतर जवळचा परिचय झाल्यानंतर तो तुम्हाला एखादं टोपण नाव देतो. मला लहानपणापासून ज्या टोपण नावानं सगळे हाक मारत तेच टोपण नाव तो आजही वापरतो. त्याच्याशी परका माणूस जरी बोलला तरी त्या व्यक्तीला तो परकेपणाची जाणीव कधीच करून देत नाही. झाकीर काकानं मराठीत मुलाखती दिल्या, पण शब्दांकन दिलं नाही. ऋतुरंगाच्या अरुण शेवते यांनी मला सांगितलं की दोन हजार तीनच्या दिवाळी अंकासाठी तुम्ही उस्तादजींच्या जडणघडणीविषयी त्यांची मुलाखत घ्या आणि तिचं शब्दांकन करता येईल का ते बघा. माझं ते पहिलं शब्दांकन असणार होतं. मी रवी काकाला सांगितलं, निर्मला बादशानी म्हणून झाकीर काकांच्या सचिव आहेत, त्यांना सांगितलं आणि झाकीर काका मुलाखतीला तयार झाला. शब्दांकनकार होण्यासाठी मला पहिला आशीर्वाद मिळाला तो उस्ताद झाकीर हुसेन यांचा. एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या सुमाराला दर रविवारी दुपारी सिद्धार्थ बसूचा एक क्विज टाईम नावाचा शो असायचा. त्या क्विज शोमध्ये झाकीर काका एकदा गेस्ट म्हणून गेला. मी कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होतो. त्या शोमध्ये सिद्धार्थ बसून त्याला प्रश्न विचारला, तू जगभर फिरलास, आता तुला भारतीय संस्कृती आणि पाश्चिमात्य संस्कृती यातला भेद, फरक कोणता सांगता येईल? तेव्हा झाकीर काकानं दिलेलं उत्तर आजही माझ्या काळजावर कोरलं गेलेलं आहे.
तो म्हणाला, मी जेव्हा पाश्चिमात्य संगीतकारांना भेटतो तेव्हा त्यांना हस्तांदोलन करून हॅलो माईक, हॅलो मार्क असं म्हणतो. पण जेव्हा मी पंडित रविशंकरजी, पंडित शिवकुमार शर्माजी, पंडित हरिप्रसाद चौरसिया अशा दिग्गजांना भेटतो तेव्हा त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार करतो. दुसऱ्या बरोबरीच्या वयाच्या लोकांना भेटतो तेव्हा दोन्ही हात जोडून ते जोडलेले हात हृदयापाशी नेतो आणि मान झुकवून नमस्कार करतो आणि माझ्यापेक्षा वयानं लहान असलेल्यांना हृदयाशी धरतो. ही माझी भारतीय संस्कृती आहे, ज्येष्ठांना मान देणारी आणि कनिष्ठांविषयी प्रेम व्यक्त करणारी. मित्रांनो, मला याचा अनुभव आहे. तीन वर्षांपूर्वी अब्बाजींच्या म्हणजे उस्ताद अल्लारखान साहेबांच्या बरसीला पद्मविभूषण बेगम परवीन सुलताना यांचं गाणं त्यांना आयोजित केलं होतं. त्यावेळी पहाटे पहाटे मी आणि रवी काका षण्मुखानंद सभागृहात पोहोचलो होतो. परवीनजींचं गाणं सुरू व्हायचं होतं. त्यापूर्वी ड्रेसिंग रूममध्ये बरेच जण जमले होते. परवीन दिदी सोफ्यावर बसल्या होत्या. त्यांच्या बाजूला अन्य ज्येष्ठ संगीततज्ज्ञ बसले होते. पहिला कार्यक्रम सुरू करून देऊन झाकीर काका त्या ड्रेसिंग रूममध्ये आला आणि परवीन दिदींच्या जवळ खाली जमिनीवर जाजम अंथरलं होतं त्याच्यावर बसला. त्याला कुणीतरी बाजूच्या खुर्चीवर बसायचा आग्रह केला तेव्हा तो हळुवारपणे म्हणाला, परवीनजी ज्येष्ठ आहेत, त्यांच्या बाजूला बसणं योग्य होणार नाही. नंतर आम्ही उस्ताद आमिर खान साहेबांच्या बरसीला एन सी पी एला गेलो होतो. त्या दिवशी झाकीर काका हा नवोदित उमद्या अशा सारंगी वादकाबरोबर म्हणजे दिलशाद खांबरोबर वाजवणार होता. कार्यक्रमाच्या सूत्रानुसार आधी दिलशाद खां येणार आणि नंतर उस्ताद झाकीर हुसेन येणार असं होतं. मी आणि रवी काका विंगेत होतो. उस्तादजींनी निवेदकाला क्रम बदलायला सांगितला आणि म्हणाले, मी आधी स्टेजवर येतो आणि मी दिलशादला इंट्रोड्यूस करतो. त्याच्या नावाचा पुकारा झाल्यानंतर रंगमंचावर पाऊल ठेवण्यापूर्वी त्यानं त्याच्या चपला बाहेर काढून ठेवल्या, मग रंगमंचावर आला. सर्व रसिकांना नम्रपणे कमरेतून वाकून नमस्कार केला आणि मग त्यानं दिलशाद खांबद्दल छानसं वक्तव्य केलं. आज मी त्याच्याबरोबर पहिल्यांदा वाजवणार आहे असं सांगून मग श्रोत्यांना टाळ्यांच्या गजरात दिलशाद खानचं स्वागत करावं अशी विनंती केली. एखाद्या ज्येष्ठानं नवोदिताचा इतका मोठा सन्मान कधी केला नसेल. तो मूल्य जपणारा माणूस आहे.
लोकसत्तेतली माझी शब्दांकनं लोकांना आवडत होती. एका मोठ्या उद्योजकाला ती फार आवडली. त्यांच्या पत्नीनं मला शोधून काढलं. मला फोन करून त्यांच्या पतीचं आत्मकथन लिहिण्याची विनंती त्यांनी केली. मी फारसा तयार नव्हतो. त्याचं एक कारण म्हणजे ते अफाट श्रीमंत असले तरी त्यांचा व्यवसाय हा तंबाखूशी निगडीत होता. मला कोणतीही व्यसनं नाहीत. मी व्यसनांना स्पर्शही केलेला नाही. मी प्राध्यापक आहे, त्यामुळं ते मला योग्य वाटत नव्हतं. पण माझे वडील मला म्हणाले, एक वेगळं जीवन समजून घेता येईल. त्या उद्योगपतींचं जीवन खरोखरच समजून घेण्याजोगं होतं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांनी मला विचारलं, या रक्तदान शिबिराला झाकीरजी भेट देऊ शकतील का? विचाराल का त्यांना? अब्बाजींची बरसी जवळ आली होती. आम्ही आदल्या दिवशी झाकीर काकांकडे गेलो. मी झाकीर काकाला विनंती केली, अशा अशा कार्यक्रमाला तू येशील का? त्यानं माझ्याकडं रोखून पाहिलं आणि पुढच्या क्षणी म्हणाला, नहीं, मैं नहीं आऊँगा. पहले लोगों का खून चूसो, बाद में खून भी लो. इस भारत में मैं दो सेलिब्रिटीज़ को जानता हूँ जिन्होंने आज तक किसी इंटॉक्सिकेशन के रिलेटेड कोई काम नहीं किया. एक बहुत बड़ा है जिसका नाम सचिन तेंदुलकर है और दूसरा बहुत छोटा है जिसका नाम झाकीर हुसेन है. मी अर्थातच त्या व्यक्तीचं आत्मकथन शब्दांकित केलं नाही. उस्ताद झाकीरजींची आणखी एक छान गोष्ट आहे. जगभर भ्रमंती करणारा हा महान कलावंत जवळचं अंतर लोकल ट्रेननं किंवा रेल्वेनं कापतो. कल्याण, डोंबिवली इथं जर कार्यक्रम असेल तर त्याचा रविकाकाला फोन येतो आणि त्याला तो सांगतो, अमक्या अमक्या दिवशी कार्यक्रम आहे, मला तू रेल्वेनं घेऊन जा. मग रविकाकाचा एक रेल्वेतला मित्र आणि रविकाकाचं शेपूट असल्यासारखा मी त्याला घ्यायला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर जातो आणि ट्रेननं त्याला गंतव्यस्थळी पोहोचवतो. त्याला स्टेशनवर बघून अनेकांचा विश्वासच बसत नाही, पण तो अगदी सहजपणे स्टेशनवर असणारे हमाल, तिकीट कलेक्टर आणि प्रवाशांमध्ये मिसळतो. प्रत्येकाला हवे तितके फोटो काढू देतो. आता तो एक काळजी घेतो, बाहेर कुठंही काहीही खात नाही.
त्याचा पिण्याच्या पाण्याचा एक ठराविक ब्रँड आहे, तेच पाणी तो पितो. ते मिळालं नाही तर तो पाणी पिणार नाही. त्याची आणखी एक सवय आहे. त्याचा कार्यक्रम जिथं असेल तिथं तो कार्यक्रमाच्या वेळेच्या काही तास आधी जातो. मला आठवतंय, माझ्या मावस भावानं संतोष जोशी, त्याचे पार्टनर्स प्रियांका साठे आणि अभिजित सावंत यांनी झाकीर हुसेन आणि शंकर महादेवन यांचा ठाण्यात एक कार्यक्रम आयोजित केला होता. शंकर महादेवननं झाकीरजी कधी येणार आहेत याची विचारणा केली आणि त्याप्रमाणे तो झाकीर काका त्या कार्यक्रमाला पोचण्याच्या काही मिनिटं आधी तिथं पोचला. डोंबिवलीला एम I D C मैदानात झाकीर काकाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आम्ही त्याला ट्रेननं घेऊन आलो. कल्याण स्टेशनवर उतरल्यावर आयोजकांनी मोटारीनं डोंबिवलीला नेलं. कार्यक्रम रात्री साडेसात आठच्या दरम्यान सुरू होणार होता. आम्ही मैदानात साडेपाचच्या सुमाराला पोचलो. तिथे गेल्या गेल्या झाकीर काकानं त्याच्याकडचं तबल्याचं आणि विविध तालवाद्यांचं भांडार उघडलं. मोटारीतून स्वतःच्या तबल्याचं किट त्यानं स्वतः उचललं आणि थेट स्टेजवर गेला. ध्वनी व्यवस्था ज्यांच्याकडे होती त्यांनी त्याच्याबरोबर अनेक कार्यक्रम केलेले असल्यामुळं त्यांनी सगळी तयारी ठेवलेली होती. नंतर दीड तासभर झाकीर काका स्वतःची वाद्य लावत होता. ती आधी स्वतःला कशी ऐकू येत आहेत ते तपासून घेत होता. स्पीकरवरून मैदानाच्या सगळ्या कोपऱ्यात त्यांचा आवाज कसा पोचतोय याची चाचपणी करत होता. मध्येच मला म्हणाला, बॉबी उस कोने में जाकर सुन ले, कैसे सुनाई देता है बताना. नंतर दुसऱ्या कोपऱ्यात त्यानं मला पाठवलं. मला त्यातलं काय कपाळ कळणार होतं, पण त्याची परफेक्शनची धडपड केवढी होती. आमच्या कॉलेजमध्ये प्राचार्य दिनेश पंजवानी यांनी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं गौरव दिवस हा एक कार्यक्रम सुरू केला. पहिल्या वर्षी आम्ही रवींद्र जैन यांना बोलावलं. दुसऱ्या वर्षी बावीस जानेवारी दोन हजार दोनला ते आणि मी बोलत होतो, तेव्हा त्यांना मी विचारलं की आपण यावर्षीचा गौरव पुरस्कार उस्ताद झाकीर हुसेन यांना देऊया का? सरांनी माझ्याकडं आश्चर्यानं बघितलं आणि विचारलं, तू जानता है उनको? एवढ्या थोड्या अवधीत ती येतील का? मी आत्मविश्वासानं म्हणालो, हो, मी ओळखतो आणि तो येईल. सर थोडे वैतागले. अरे इतने बडे आदमी को तू अरे तुरे क्या करताय, अकल नाही है? मी सरांना म्हणालो, तो माझ्या काकाचा मित्र आहे. सुदैवानं झाकीर काकानं गौरव पुरस्कार स्वीकारायचं ठरवलं. पण तो म्हणाला, सव्वीस जानेवारीला मी परदेशात आहे, दोन फेब्रुवारी चालेल का ते बघ. तो रविवार होता. सरांना विचारलं, सर उत्तेजित झाले, म्हणाले बिलकुल चालेल, बिलकुल चालेल. मध्ये पाच सहा दिवस होते. आम्ही झाकीरजींच्या आगमनानिमित्त एक सुंदरसा कार्यक्रम आखला.
बदलापूरच्या अंध मुलांच्या शाळेचा एक छोटेखानी कार्यक्रम आणि आमच्या मुलांचा शास्त्रीय गायनवादनाचा कार्यक्रम आम्ही ठेवला. आमच्या विवेक भागवतनं छान तबला वाजवला. तो जेमतेम सेकंड इयरचा विद्यार्थी. कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा मी या सगळ्या पोरांना घेऊन प्राचार्यांच्या कार्यालयात गेलो तेव्हा हा जागतिक कीर्तीचा पद्मभूषण तबला नवाज विवेकला बघून म्हणाला, अरे आओ उस्ताद आओ. विवेकला त्यानं प्रेमानं जवळ घेतलं, पाठीवर थाप मारली. कोणाकडं शिकतोयस असं विचारल्यावर त्यांना पैठणकरांकडे शिकतो असं म्हटल्यावर तो पटकन म्हणाला, त्यांच्याकडं थेट थिरकवा साहेबांचा तबला आहे, ते त्यांचे डायरेक्ट शिष्य आहेत. पैठणकर बुवांची आणि त्याची मी गाठ घालून दिली. तेव्हा त्यानं त्यांचे हात जवळ घेऊन आपल्या कपाळावर लावले. आमच्या सचिन मुळेची आई कांचन मुळे ह्या पंडित गजानन बुवा जोशी यांच्या कन्या. मी त्यांची ओळख करून दिल्यावर झाकीर काकानं त्यांना खाली वाकून नमस्कार केला. पंडित गजानन बुवानी आब्बाजींना म्हणजे उस्ताद अल्लारखां साहेबांना त्यांच्या मुंबईतल्या प्रारंभीच्या काळात जी मदत केली होती ती जाणून घेऊन त्यांना तो नमस्कार केला. हे सगळं मला माहिती असण्याचं काहीच कारण नव्हतं. झाकीर काकानं सगळ्यांसमोर ही वस्तुस्थिती सांगितली तेव्हा ते मला कळलं. याच कार्यक्रमाच्या वेळी एक अविस्मरणीय घटना घडली. झाकीर काकाचा सत्कार झाला. त्या सत्काराला उत्तर द्यायला तो जेव्हा उभा राहिला तेव्हा समोर असलेले तीन साडेतीन हजार विद्यार्थी अगदी शांत बसले होते. आमचं कॉलेज उल्हासनगर स्टेशनच्या अगदी समोर आहे. कॉलेजच्या पुढच्या मैदानात कार्यक्रम सुरू होता. झाकीर काका बोलायला जेव्हा उठला तेव्हा अशी शांतता पसरली की आम्हाला रेल्वे स्टेशनवरची उद्घोषणा ऐकू यायला लागली. तो बोलायला प्रारंभ करणार तोच दूरवरच्या मशिदीतून अजान ऐकू येऊ लागला. झाकीर काका स्टेजवर शांत उभा राहिला. स्टेज शांत, श्रोते शांत आणि आसमंतही शांत. आणि दूरवर ईश्वराची केली जाणारी आर्त आळवणी. सगळ्यांचा श्वास एक झाला होता. अजान संपला आणि झाकीर काकानं बोलण्यापूर्वी एक दीर्घ श्वास घेतला. तो श्वास संवेदनशील माईकनं पकडला. त्याचा आवाज सर्वदूर पसरला. समोरून टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. हे लिहितानाही माझ्या अंगावर काटा फुलतोय.
साडेतीन हजार तरुण मनं आणि त्या मनांवर नकळत अधिराज्य करणारा एक महान कलावंत यांच्यातलं ते अद्वैत अद्भुत असंच होतं. मी रवी काकांबरोबर झाकीर काकाच्या घरी अधूनमधून जात असे. आम्मीच्या निधनानंतर आमचं जाणं येणं जरासं कमी झालं. एकदा अब्बाजींच्या बरसीच्या पूर्वी जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात आम्ही नेपियन्सी रोडवर त्याच्या घरी गेलो होतो. झाकीर काका जेवायला ज्या टेबलावर बसायचा त्याच्या खुर्चीच्या मागच्या भिंतीवर लता मंगेशकरांनी सही करून दिलेला फोटो लावलेला होता. आता घराचं रिनोव्हेशन झालंय, तर त्याच्याखाली अब्बाजी, अम्मी आणि तरुण हसऱ्या चेहऱ्याचा झाकीर असा एक छान फोटो होता. त्याच्या खाली झाकीर काकाच्या खांद्यावर हात टाकलेला पु ल देशपांडे यांचा फोटो होता. मी त्याला प्रश्न विचारला, अब्बाजी आणि अम्मीबरोबरचा फोटो लावला हे कळलं, पण लता मंगेशकरांचा आणि पुलंबरोबरचा फोटो का? तो उत्तरला, लताजी तर साक्षात सरस्वतीचं रूप आहेत आणि पुलंसारखा रसिक आणि कलाकार कुठेही सापडणार नाही. मला अचानक आठवण झाली, आमच्या कर्जत गावात वनश्री ज्ञानदीप मंडळ होतं. त्यांनी पु ल देशपांडे आणि सुनीता देशपांडे यांच्या आरती प्रभूंची कविता या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आरती प्रभू त्यांच्या अत्यंत विपन्नावस्थेच्या काळात कर्जतला कावसजी शेठ काटपटपिटिया यांच्या चाळीत अक्षरशः आठ बाय दहाच्या खोलीत राहत होते. कार्यक्रम झाला आणि नंतर दुसऱ्या दिवशी पु ल आणि सुनीताबाई आमच्या घरी जेवायला आले. त्यानंतर दोन तीन दिवसांनी त्यांचं माझ्या काकांना म्हणजे मनोहर आरेकर यांना एक पत्र आलं. त्यात त्यांनी कर्जतच्या एकूण संयोजनाबद्दल आभार मानले आणि नंतर त्यात लिहिलं की कालच बालगंधर्वला झाकीरचा तबला ऐकला आणि त्यानंतर असं वाटलं की झाकीर जे वाद्य वाजवतो तो तबला. मी ती आठवण झाकीर काकाला सांगितली. त्यानं मला पुलंचं वाक्य इंग्रजीत भाषांतरित करायला सांगितलं. मी म्हणालो, P L says Zakir is the definition of tabla. त्यानं पुन्हा एकदा ते वाक्य माझ्याकडून म्हणून घेतलं. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले होते. तो कधीही त्याच्या भावनांचं प्रदर्शन करत नाही, पण त्या क्षणी तसं घडलं खरं. मित्र हो, कित्येकदा मला असं वाटतं उद्या मी म्हातारा झाल्यावर माझ्या नातवंडांना या गोष्टी सांगत असेन. नातवंड तोंडात बोट घालून त्या गोष्टी ऐकत असतील. नंतर म्हणतील, आजोबा किती थापा मारता. मग मी हसेन आणि मनातल्या मनात म्हणेन, बाळांनो, खरंय, पृथ्वीवर गंधर्व येऊन गेले याच्यावर सामान्य माणसांचा विश्वास बसत नाही. ज्यांचं भाग्य होतं त्यांना ते गंधर्व पाहता आले.
मी भाग्यवान आहे. मी या गंधर्वाला पाहिलंय. पद्मविभूषण उस्ताद झाकीर हुसेन यांच्या काही आठवणी सांगणाऱ्या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक डॉक्टर नितीन दत्तात्रेय आरेकर, कर्जत. त्यांचा mobile number double eight zero double five five double zero double eight. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.